घेऊन ये त्यांना, घेऊन ये, घेऊन या. हात हातात घेऊन घेऊन या. ए मॉनिटरचा आवाज, मॉनिटरचा एकदा चेक कर, चेक कर, चेक कर. मॉनिटरचा आवाज, मॉनिटर जरा क्रॉस कर इकडे, थोडंसं मॉनिटर इकडे क्रॉस कर, थोडंसं, बस बस बस, हा थोडंसं क्रॉस कर, कर थोडंसं एकदम cross. Okay okay okay, best. ताई, दादा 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 दादा, सख्खी बायको आहे ना तुमची? ते मधलं कशाला आणलंय ते कबाब मॅडी? ए बस खाली, तुझं काय? हा दादा, हातात हात घ्या. Music please.
गाव सुटना कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्यामंदी माझं नाव नाग अंग.
काय नाव सर तुमचं?
स्वप्नील अनिल जगताप.
स्वप्नील अनिल जगताप. ए इकडे बाळा, अय शंकरपाळ्या इकडे. याचं नाव,
तथागत स्वप्नील जगताप.
त्याचा अर्थ काय तथागत?
तत् म्हणजे सत्य आणि ज्यांनी आगत म्हणजे ज्याचा स्वीकार केलाय, ज्यांनी सत्याचा स्वीकार केलाय म्हणजे सत्याचा शोधक तथागत गौतम बुद्ध म्हणून त्याचं नाव.
हा ते कनेक्शन, मला तेच विचारायचं, ते कनेक्शन आहे का?
हा,
क्या बात आहे. ए बाळा, केलंय ना तू सत्याचा स्वीकार?
हा.
थोडा पावाचा स्वीकार पण कमी कर की जरा, पाव कुटुंब कुटुंब आहे. तुला कोण आवडतं, पप्पा की मम्मी? काय बघतो काय तू, काय शोधतो काय कोणा? तुला माहित नाही?
पप्पा.
मम्मी हानते काय तुला?
हा.
आता मम्मीचं पण तूच खाल्ल्यावर कसं व्हायचं? मम्मी हाणायला नाही तर काय? काय करतात आई तुम्ही?
गृहिणी आहे.
कुठून आलात?
बोरीबेल.
बोरी.
बोरीबेल.
ए सायलेन्स सायलेन्स सायलेन्स, ए बाळा सायलेन्स, एकदम तोंडातून शब्द नको. बोरीबेल किती लांब इथून?
इथून
थांबा.
तीन किलोमीटर आहे.
हा काय करता तुम्ही?
इथं कारखान्यात जॉबला आहे.
वा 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 वा. तर किती वर्ष झाली लग्नाला?
एक दहा वर्ष, दहा वर्ष झाले.
एक की दहा? तुमच्या
तेवढे दहा वर्षे.
लव्ह मॅरेज ना?
नाही नाही, अरे.
ओके, द्या गुलाबाचं फुल. या तिकडून दादा, या तिकडून. वहिनी गाठा तो तिकडचा. तथागत साहेब कुठे गेले आपले? तुला बघितलं की माझ्या जीवात जीव येतो. हा तू येतो का माझ्या बाकीच्या प्रोग्रामला सोबत?
नको.
की नुसतं वडापाव मिसळपाव खायला घालणार.
नाही नाही नाही.
तुला काय आवडतं खायला जास्त?
समोसा.
त्यामुळे समोसा फार फुटायची वेळ आली. सुटो मधला का मम्मी करते?
हं?
मम्मी करते की सुटो मधला खातो तू?
अं, नाही.
काय कुठला खातो?
आई.
अरे स्वीट होम, स्वीट होम मध्ये खातो ना समोसा.
हा.
बर ठीक आहे, ओके सर का मागे म्युझिक प्लीज.
क्या बात है. टाळ्या. त्यांनी जर नाही उचललं तर तुम्हाला त्यांना उचलावं लागेल. हा या इकडे, तुम्हाला सामोशाची शपथ. इकडे इकडे या, चला कमॉन. जे जे उचलायचं हो, गुलाबाचं फुल द्या की त्यांना. हा उचला म्युझिक प्लीज. थांबा, सोडू नका, सोडू नका. एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपयाची पैठणी जर अकरा मिनिटं तसेच थांबले तर इथं साईडला. हा अहो नाही ताई, टेम्पो पलटी हो तुमचा. इथं थांबा अकरा मिनिट. अहो काय नवऱ्यात दम आहे, तुम्ही कशाला काळजी करताय? हा तुम्ही काय कॅच कॅच खेळताय काय? नाही अहो ते जर तयार आहेत नवरे नाही दुखत, नाही दुखत. बरं पाच मिनिटं, चला पाच मिनिटं, पाच मिनिटं. एक मिनिट झाला असा, नको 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 नका करू, चार मिनिट राहील फक्त. बुरुज ढासाळा. या इकडे, चला या इकडे, पटपट पटपट, चल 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 ताई. ऐका, नवरा ज्यांचा आला नसेल बोलवून घ्या, ही मजा तुमच्या पण लाईफमध्ये थोड्या वेळात लगेच एक गेम असा घेणार आहे, जेवढे नवरा बायको असतील ए टू झेड सगळे स्टेजवर आणणार आहे, ए टू झेड. मर्दांनो खरंच मर्द असाल ना, लाजणार नाही, बिंदास वर येणार. कारण हे बघा, कार्यक्रम संपल्यावर घरी जाताना विचार करून उपयोग नाही की मी जायला पाहिजे होतं, तो बोलवत होता. मन तयार करा, जेव्हा केव्हा तो गेम सुरू होईल, ताई लगेच आणायला चालले का त्यांना तुम्ही? थोड्या वेळाने गेला तरी चालेल की, किंवा फोन करा की ताई एखादा, ताई मुझे छोड के मत जा ताई. या गुडघ्यावर. प्रेमाचं नाव डार्लिंग आणि I love you
काय म्हणायचं?
म्हणा आतिक्या खंडाला. प्रेमाचं नाव डार्लिंग आणि I love you.
प्रेमाचं नाव डार्लिंग आणि आय
जी करता है ऊपर जाके उडी मारू नीचे. प्रेमाचं नाव म्हणजे तुम्ही त्यांना काय म्हणता? पिल्लू?
विभावरी.
दुसरं काहीतरी असेल ना, दोघंच असताना काहीतरी म्हणत असाल ना? असतंय असतंय. हा, काय येते?
विभावरीच म्हण.
बरं, या गुडघ्यावर विभावरी किंवा विभू काय असेल ना ते, विभू विभे काहीतरी असतं ना, असतं असतं. तुम्हाला पण माहितीये. नवऱ्याचं नाव पोपट असेल तर तुम्ही काय म्हणता? ए पोपटे इकडे. खरंय. हा, डार्लिंग जोडायचं पुढं आणि I love you म्हणायचं.
Vibhavari darling, I love you.
I love you too Swapnil.
वा, स्वप्नील किती खुश झाले बघा. चला, thank you so much, thank you so much, thank you so much, thank you so much sir, thank you so much. ए सामोशा, अय सामोसा इकडे, अय चटणी बिलिव. हे काय लिहिलंय इथं? काय आता तू घातलंय मला काय माहिती. हे बघ काय. अरे तू घरात जायच्या आधी तुझी ढेरात जात असेल का रे? तू मागून जात असशील. आता आता मम्मी पप्पा काय करत होते?
आता पप्पाने चाललेलं.
हा, रोज उचलतात ना असे?
नाही, एकदाच.
म्हणजे तेच ना, रोज एकदाच उचलतात ना?
हा.
रोज एकदाच, फक्त एकदाच ना, दुसऱ्यांदा नाही ना उचलत?
नाही.
एकदाच फक्त. कधी? सकाळी, दुपारी?
सकाळी.
इकडे बघ, तिकडे बघू नको तू जरा वेळ. बर, मम्मी पप्पाची भांडणं होतात का?
होत्यात.
कोण कोणाला जास्त मारतं, मम्मी पप्पांना की पप्पा मम्मीला?
पप्पा मम्मीला.
एखादा तांब्या तुला पण बसत असेल की रे?
नाही.
तुला जास्त कोण मारतं, मम्मी की पप्पा?
अं, मम्मी.
फारच कन्फ्युज आहे का बाळ थोडं? वा वा वा. कितवीला आहे बाळा तू?
तिसरी.
तिसरीला आहे. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. Thank you so much. दादा ऐका, आता शिक्का देत नाहीये. नवरा बायकोच्या जोड्या सगळ्या जेव्हा वर आणेल तेव्हा मी सगळ्यांना सरसकट शिक्का देणार. ओके ताई, जा बाळा, तू सावकाश जा. हा, गेला की मला फोन करून सांग हा पोचला म्हणून खाली. दा दादा होय दादा, तू पार सामोसाचं पार चटणी करून टाकशील इथं आमची.